ladki bahin योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात जो काही निधी आहे तो या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे आणि या संदर्भात जे काही शासन निर्णय आहे ते सुद्धा आलेला आहे. आणि आता लवकरच जे काही या निधीला वितरणास लाडक्या बहीण योजनेचा जे काही मे महिन्याचा हप्ता आहे या हप्त्याच्या वितरणास सुद्धा लवकरच सुरुवात होणार आहे. काय आहे महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरणासंदर्भात हा जे काही शासन निर्णय आहे ते निघालेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून जी काही निधी वितरणास मंजुरी मिळालेली आहे, मान्यता मिळालेली आहे. तर आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत अनुसूचित जमाती घटकांसाठी मागणी क्रमांक टी पाच मधील मुख्य लेखाशीर्ष बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य लेखाशीर्षकाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता बाब क्रमांक एकतीस सहाय्यक अनुदान अंतर्गत एकूण तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे आदिवासी विभागाकडून महिला व बालविकास विभाग यांच्या विभागाकडे जे काही सचिव आहेत यांच्याकडे हे जे आहे ते अर्थसंकल्प निधी वितरण प्रणालीवरती वितरित करण्यास मंजुरी मिळालेली आहे. तर अशा पद्धतीने हे महत्त्वाचा जे काही निर्णय आहे ते या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता तुम्हाला माहितीच आहे, कोणतेही या ठिकाणी निधी जे काही बँक खात्यामध्ये येण्याच्या अगोदर त्याला या ठिकाणी आधी मान्यता दिली जाते आणि मान्यता मिळाल्याच्या नंतर जे काही संबंधित विभागाच्या माध्यमातून महिला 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 व बालविकास विभागाची योजना असल्यामुळे त्या विभागाच्या माध्यमातून इतर जे त्यांचे जे काही अकाउंट आहे त्या अकाउंटला आधी जे काही निधी आहे तो वर्ग होतो आणि त्यानंतर तिथून मग जे काही लाडक्या बहिणी आहेत, जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या बँक अकाउंटला जे काही अमाऊंट आहे ते ट्रान्सफर केली जाते. आता महत्त्वाचं म्हणजे हे अमाऊंट कधीपासून ट्रान्सफर होऊ शकते, तर दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे सोमवारपासून ही अमाऊंट आहे ते इथे लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होऊ शकते आणि पाच जूनपर्यंत हे सर्व लाभार्थी जे कोणी पात्र महिला असतील त्यांच्या बँक खात्यामध्ये जे काही पंधराशे रुपयाचा मे महिन्याचा हप्ता आहे ते जमा होणार आहे. आतापर्यंत तुम्हाला जर या ठिकाणी हप्ते मिळाले असतील रेग्युलर तर हे मे महिन्याचा हप्तासुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये नक्कीच मिळणार आहे. तर अशा पद्धतीची ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही मे महिन्याच्या हप्त्या वितरणासंदर्भात महत्त्वाची अशी अपडेट होती. जे कोणी आपल्या ओळखीच्या लाडक्या बहिणी असतील त्यांच्यामध्ये ही माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया.